गुटखा खाऊन तोंड बंद झालंय, ते लगेच उघडेल का? तर हो, अत्याधुनिक वेदनारहित लेझर उपचार पद्धतीने OSMF म्हणजेच तंबाखू आणि गुटखा याच्यामुळे जे तोंड बंद होतं ते उघडता येणं शक्य आहे. सगळ्यात आधी जर तो OSMFच असेल आणि त्याचं निदान झालं तर लेझर उपचाराने तोंड हे ताबडतोब उघडतं. पण त्याचे साईड इफेक्ट्स असे काही विशेष नाही आहेत. ही उपचार पद्धती पूर्णपणे वेदनारहित असून तिथे रक्तस्राव विरहित असते आणि कुठल्याही प्रकारचे टाके त्याला लागत नाही. पूर्वीच्या ज्याच्यामध्ये आपण ब्लेडनी कट करून जे तोंड उघडतो किंवा ज्याच्यासाठी ॲडमिशनची गरज असते, या सगळ्या पूर्वीच्या सर्जिकल पद्धतीपेक्षा ही सोपी आहे, कमी खर्चिक आहे आणि कमी त्रासाची देखील आहे. तर तोंड बंद झालं असेल तर घाबरून जाऊ नका. आपल्याकडे उपचाराचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. धन्यवाद.